27% आरक्षण हे 2007 पासून होतं OBCना. 2017मध्ये ते बंद केलं आणि पुन्हा 4 वर्षांनी
मला याच्यामध्ये स्पष्ट सांगायचं आहे तुम्हाला की ही ठीक आहे, त्यांनी सुरू केलं आरक्षण, आम्ही त्यांच्याबरोबर त्यांचे आभार मानतो, पण त्यांनी सुरू केलेलं नाही आहे.
त्यांनीच बंद केलं आणि
हे रामलीला मैदानावर समता परिषदेची जी आज आहे मोठी रॅली झाली, पटनाला झाली, सगळ्या ठिकाणी आमची मागणी होती की केंद्रीय शिक्षण संस्थांमध्ये आम्हाला OBCला आरक्षण मिळालं पाहिजे. आणि मला आनंद वाटतो, मी स्वतः त्यावेळेला आणखीन एक आठवण सांगतो की उन्हातान्हामध्ये मी मंत्री असताना सुद्धा जंतर मंतरला धरणं धरून बसलो होतो आणि त्यावेळेला अर्जन सिंग जे शिक्षण मंत्री होते आणि अर्जन सिंग साहेबांनी याच्यामध्ये पुढाकार घेऊन मग त्यावेळेला हे सगळं आरक्षण IIM तुमच्या इंजिनिअरिंगमध्ये म्हणा, IIM किंवा ह्या तुमच्या मेडिकल इन्स्टिट्यूट ज्या आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटच्या, ह्या IITमध्ये ह्या सगळ्या ठिकाणी जे आहेत आरक्षण जे आहे दिलं. ते आरक्षण सुरू होतं 27% अख्ख्या देशभरामध्ये. 2017-18च्या दरम्यान अचानक हे आरक्षण बंद करण्यात आलं, मोदी सरकारनं ते बंद केलं. आणि आता जेव्हा निवडणुका येत आहेत आणि थोडी आता अडचण निर्माण झाली आहेत आणि OBC थोडेसे जागे झालेले आहेत आणि चर्चा करायला लागलेले आहेत, मग ताबडतोब जे आहेत अर्थात मंत्री घेतले आम्ही 27 मंत्री घेऊन कोट्यावधी लोकांचं कडे जर तुम्ही भलं करणार नसेल तर त्या मंत्र्यांचा आम्हाला उपयोग आहे. परंतु काही का होईना, आता त्यांनी पुन्हा तेच जे अर्जन सिंग यांनी दिलेलं आरक्षण तेच पुन्हा सुरू केलेलं आहे. मधली 4-5 वर्ष कित्येक हजार जागा ज्या आहेत त्या मेडिकलच्या, इंजिनिअरिंगच्या त्या OBCना गमवाव्या लागल्या. आमचं तर म्हणणं आहे की त्या जागासुद्धा आता आमची भरपाई करून द्या. अगोदर ज्या जागा ज्या त्या तुम्ही थांबवल्या, काँग्रेस सरकारने ते दिलेलं होतं UPA गव्हर्नमेंटने, पण तुम्ही जे आहेत त्या थांबवलेल्या होत्या, त्या जागा ज्या आमच्या पहिल्यांदा भरून द्या आणि मग तुमच्या अभिनंदनाचे बोर्ड जे आहेत आम्ही नक्की लावू.
केंद्रासोबत केला होता, तरी देखील पुढे काय?
त्यांनी दिलं नाही म्हणून तर आम्ही सुप्रीम कोर्टात जातो आहे की आम्ही त्यांना सांगतो आहे की आम्हाला सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की ट्रिपल डाटाशिवाय तुम्हाला आरक्षण नाही, म्हणजे आमचं आरक्षण सगळं संपतं आहे, तर तुम्ही आम्हाला करोनामध्ये जे आहे आम्ही जाऊ शकत नाही घरोघरी, आयोग तर निर्माण केलेला आहे पण तुमच्याकडे असलेला डाटा दिला तर ताबडतोब आमचा प्रश्न मिटतो, नाही तर आमच्या OBCच्या जे आहे हक्कावर परिणाम होतो आहे. जे आम्हाला पार्लमेंटने दिलेलं आहे, घटनेने दिलेलं आहे आरक्षण, त्याच्यावर सगळ्या जो आहे आमची अडचण निर्माण झालेली आहे, धोका निर्माण झालेला आहे. ते आम्ही मानतो की त्यांना तुम्ही सांगा, नाही तर आम्हाला सांगा काय करायचं ते, ते देणार नाहीत, करोना आम्हाला करू देणार नाही या अडचणीमुळे काय, आणि आमच्या निवडणुका जवळ आल्याने तुम्ही सांगणार की आम्हाला OBCचं आरक्षण तोपर्यंत होणार नाही, काय घोडं मारलं OBCने?
तर त्यामुळे आम्हाला याच्यात मार्ग काढून द्या हे आम्ही त्यांना सांगतो.
तुम्ही फडणवीसांची देखील काही दिवसांपूर्वी तुम्ही फडणवीसांची देखील या संदर्भात भेट देखील घेतली होती.
हां, मी त्यांना तेच सांगितलं की बाबा तुम्ही सांगा मला, फडणवीसांना मी सांगितलं त्यांच्या संस्था भेटून की तुम्ही म्हणता की 3 महिन्यात करायचं, ते कसं करायचं सांगा. तर ते म्हणे आम्ही तुम्हाला लिहून वगैरे देतो. म्हटलं तुम्ही लिहून द्या, त्यांच्यावर चर्चा करा. प्रश्न असा आहे की रँडम सॅम्पलिंग करून कितपत यश मिळेल, कारण मराठा आरक्षणाच्या वेळेलासुद्धा जो आयोग तयार झाला आणि त्यांनी जे काही हे तयार केलं रँडम सॅम्पलिंग वगैरे, त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने बोट ठेवलेलं आहे की एवढी मोठी संख्या जर होती तर एवढं कमी तुम्ही सॅम्पलिंग कसे काय केले, असे काही प्रश्न. माझं काय म्हणणं आहे की जर आपल्याला मागे जर हे अशा प्रकारची जर धडे मिळाले असतील किंवा या अशा गोष्टीमुळे, तर आपण जे काही काम करू आता ते पक्कं काम होईल याची आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे. पण त्यांचा आणि आमचा मतभेद याच्यामध्ये आहेत, त्यांना आम्ही ते आता लिहून देणार आहेत आम्हाला. त्याप्रमाणे जस्टिस निरगुडे साहेब वगैरे जे बसलेत आयोगात ते पण त्याचा अभ्यास करतील, सगळे अभ्यास करून बघू काय होईल.
साहेब, आता याचिका तर.